साऊथ इंडियन स्टाईल आज आपण इडली व साऊथ इंडियन स्टाईल आज आपण चटणी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. आपल्याला इडली तयार करताना तांदूळ कसा भिजवायचा आहे किंवा आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी कशी बनवायची आहे ही बघणार आहे. त्यासाठी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. इडली बनवतोय त्यासाठी इथं आपण राशनचा तांदूळ घेतलेला आहे. राशनचा तांदूळ घेताना मी तीन वाट्या एवढा इडलीसाठी घेतलेला आहे. तो आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी आधी आपण तांदळामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि हाताने तांदूळ चांगला स्वच्छ चोळून चोळून धुवायचा. म्हणजे राशनच्या तांदळात काय असतं, पांढरी थोडी डस्ट असते, ते निघून जाण्यासाठी असा तांदूळ हाताने चोळून धुतला म्हणजे काय होतं, त्याची डस्ट निघून जाते. बघा असं वरती पांढरं पाणी येतं, म्हणजे ती पांढरं पाणी असतं ते तांदळामधली डस्ट असते. त्यामुळे इथं तीन पाण्याने आपण स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा वाटी इथं आपण पोहे घालून घेणार आहे. पोहेसुद्धा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तांदळामध्ये घालून घेऊया. थोडंसं अर्धा वाटीला कमी इथं शाबू घेतलेला आहे, तो सुद्धा आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून तांदळामध्ये घालणार आहे. एक वाटी आपण उडीद डाळ घेतलेली आहे, ती टोपामध्ये भिजू घालणार आहे. आधी आता आपण तांदळामध्ये पाणी घालून घेऊया. त्यासाठी इथं मी कोमट करून घेतलेलं पाणी आहे, जे आपल्या हाताला सण होतं ना तसं पाणी इथं आपण कोमट करून घेतलेलं आहे, ते तांदळामध्ये घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, तांदूळ चांगल्या भिजला जातो आणि आपली इडली छान होते. त्यामुळे इथं आपण कोमट पाण्यामध्ये ना तांदूळ भिजू घातलेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आठ तास आपण भिजवून घेणार आहे. तोपर्यंत इथं डाळही भिजवून घेणार आहे. डाळीमध्ये सुद्धा आपण हाताला जेवढं आपल्या सण होतं ना तेवढंच आपण कोमट पाणी घातलेलं आहे आणि डाळ पण आपण आठ तास भिजवून घेणार आहे. आठ तासानंतर आता इथं आपण तांदूळ बारीक करून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा आपण चेक करणार आहे तांदूळ चांगला भिजलेला आहे की नाही. असा बघा चेक करायचा हाताने, छान असा भिजलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घातल्यानंतर थोडंसं आपण पाणीही घालून घेणार आहे आणि बॅटर आपण बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा थोडंसं रवाळ असं आपल्याला बॅटर बारीक करून घ्यायचं आहे. आता ते आपण एका पातेल्यामध्ये बॅटर वतून घेणार आहे. पहिल्यांदा आपण तांदूळ बारीक केलेला आहे, नंतर मग आता आपण उडीद डाळ बारीक करणार आहे.
उडीद डाळ पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. दुसऱ्यांदा इथं आपण उडीद डाळ बारीक करून घेतोय. अशी बघा एकदम आपण बारीक करून घेतलेली आहे आणि दुसऱ्यांदा उडीद डाळ आपण त्या बॅटरमध्ये घालून घेणार आहे आणि नंतर मग आपण तांदळाचंच बॅटर घालून घेणार आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, उडीद डाळ आणि तांदूळ एकत्र चांगला मिक्स होतो आणि आपली छान अशी इडली तयार होते. त्यामुळे पहिल्यांदा आपण तांदूळ बारीक करून घेतलेला आहे, नंतर उडीद डाळ घेतलेली आहे आणि नंतर मग आणि आपण तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. या पद्धतीने जर पीठ आपण एकत्र चांगलं मिक्स केलं ना, त्यामुळे छान अशी आपली इडली तयार होते आणि इडली एकदम स्पंजी आणि जाळीदार तयार होते. त्यामुळे आपल्याला ना पीठ चांगलं एकत्र मिक्स करून घेण्यासाठी पहिल्यांदा आपण तांदळाचं पीठ बारीक करून घेतलेलं आहे, नंतर उडीद डाळीचं आणि नंतर तांदळाचं, अशा पद्धतीने आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं पीठसुद्धा फुगलेलं आहे. कारण जेव्हा आपण ना कोमट पाण्यामध्ये तांदूळ भिजवतो ना, तेव्हा आपला तांदूळ छान असा भिजला जातो, त्यामुळे आपलं इडलीचं बॅटरसुद्धा छान असं तयार होतं. इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता उबदार ठिकाणी आपण आठ तास ठेवून देणार आहे आणि नंतर बघू शकता आठ तासानंतर आता आपण चेकही करणार आहे पळीने पीठ तयार झालेलं आहे का. छान असं अगदी फ्लफी पीठ तयार झालेलं आहे. इडलीचा तांदूळ जर चांगला भिजला ना तर पीठ आपलं चांगलंच तयार होत असतं. एकदम तुम्ही बघू शकता किती छान असा फ्लफीपणा पिठाला आलेला आहे. त्यामुळे आपल्याला तांदूळ कधीही भिजवताना इडलीसाठी कोमट पाण्यामध्येच भिजवायचा आहे, तरच आपली इडली छान अशी तयार होते. त्यामुळे इथं आपण कोमट पाण्यामध्ये आठ तास तांदूळ चांगला भिजवून घेतलेला आहे. आता चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेत आहे, इडल्या तयार करणार आहे. मीठ घातल्यानंतर पीठ चांगलं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिट पीठ आपण चांगलं मिक्स केलेलं आहे. छान असं अगदी आपलं पिठाला फ्लफीपणा पण आलेला आहे. आता आपण इडली पात्राला ना तेल लावून घेऊया. इडली पात्राला तेल लावलं म्हणजे काय होतं, खाली इडल्या चिटकत नाहीत, म्हणून इथं आपण इडली पात्राला तेल लावून त्यामध्ये आता बॅटर घालून घेणार आहे. इडलीचं बॅटर भरताना इथं आपलं इडली पात्रांना फुल भरायचं नाही, त्यामध्ये थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे आपली इडलीसुद्धा छान अशी फुगते. त्यामुळे इडली पात्रामध्ये इथं आपण बॅटर भरताना ना अर्धा पळी एवढं बॅटर भरत आहे. अशाच पद्धतीने ना सर्व इडली पात्रामध्ये ना आपण बॅटर भरून घेणार आहे. इडली पात्रामध्ये सर्व बॅटर भरून घेतलेलं आहे. इथं आपण गॅसवरती कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी उकळायला लागलेलं आहे. नंतरच मग त्यामध्ये आता आपण इडली पात्र ठेवून घेत आहे.
अशाच पद्धतीने आपण सर्व इडली पात्र कुकरमध्ये ठेवून घेणार आहे आणि वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून वीस मिनिट एवढी इडली आपण वाफवून घेणार आहे. इडली आपण वीस मिनिट वाफवली ना छान इडली वाफल्या जाते. साऊथ इंडियन स्टाईल आपण इडली तर बनवलेलीच आहे, पण आता साऊथ इंडियन स्टाईल आपण चटणी बनवतोय. त्यासाठी इथं आपण ताटामध्ये बारीकशा दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर, पुदिन्याची पानं, थोडं डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता आणि पुढं खोबरं घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण एक चमचा एवढं तेल घालून घेणार आहे. तेल थोडंसं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण शेंगदाणा घालून घेणार आहे. शेंगदाणा आता आपण तेलामध्ये थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. त्यामुळे ना चटणीला टेस्ट खूप छान येते. नंतर मग आता आपण डाळ घालून घेऊया. डाळ पण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण आलं आणि मिरची घालून घेणार आहे. नंतर कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घेणार आहे आणि तेही आपण तेलामध्ये थोडं फ्राय करून घेणार आहे. नंतर इथं आपण वाळलं खोबरं घालून घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला वल्लं खोबरं घालायचं असेल तर तुम्ही वल्लंसुद्धा खोबरं घालू शकता. इथं ते थोडं आपण फ्राय करून घेतलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व थंड करून घेणार आहे. नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून इथं आपण चटणी तयार करून घेतलेली आहे. आता चटणीवरती आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी पळीमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरी आणि कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. थोडासा हिंग घालून घ्यायचा, त्यामुळे चटणीला छान अशी टेस्ट येते. आता ती आपण चटणीवरती घालून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की चटणी करून बघा. साऊथ इंडियन स्टाईल खूप छान चवीला लागते आणि एकदम छान चटणी आपली तयार झालेली आहे. वीस मिनिटानंतर इथं बघा आता आपण कुकर उघडणार आहे. छान अशा आपल्या इडल्या फुगलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशा झालेल्या आहेत. आता आपण कुकरमधून एक एक इडली पात्रांना बाहेर काढून घेऊया आणि ताटामध्ये आता इडल्या काढून घेणार आहे. त्यासाठी इथं इडली पात्रामध्ये आपण इडली काढताना इथं चाकूने त्याच्या कडा मोकळ्या करत आहे. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही काय करा, दहा मिनिट इडल्या थंड होण्यासाठी ठेवा. लगेच इडल्या मोकळ्या होतात आणि निघतात. पण इथं मी गरम इडल्या काढल्यामुळे मला चाकूने कडा मोकळ्या कराव्या लागलेल्या आहेत. आणि इथं आपण इडल्या काढून घेतलेल्या आहेत. मस्त अगदी इथं बघू शकता एकदम लवलवीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. तेवढ्याच त्या खायलासुद्धा खूप छान लागतात. एकदा नक्कीच तुम्ही करून बघा. इथं आपण दुसऱ्यांदा सुद्धा इडली काढत आहे. दुसऱ्यांदा बघू शकतात जरा थंड झाल्यामुळे लगे पटकन आपल्या इडल्या निघतायत.
अशा पद्धतीने आपण सर्व इडल्यांना काढून घेतलेल्या आहेत इडली पात्रामधून. सर्व आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. मस्त अगदी साऊथ इंडियन स्टाईल इडली आणि साऊथ इंडियन स्टाईल चटणी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, खूप तुम्हाला आवडेल. आणि एक इडलीसुद्धा मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. मस्त अगदी लुसलुशीत अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि खायला तर खूपच सुंदर लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.